नमस्कार मंडळी, मी प्रणाली, Pranali tailor लाईफस्टाईलमध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर सगळ्यात पहिल्यांदा श्री गणेशाय नमः, श्रीराम, आपल्या देवांच्या नावाने मी माझ्या यूट्यूब चॅनलचा फर्स्ट ब्लॉग शेअर करते. तर हा जो फर्स्ट व्हिडिओ जो मी शेअर केला आहे त्याच्यामध्ये माझ्या मैत्रिणीच्या आईची अर्जंट ब्लाऊज मला द्यायची होती. जसं की मी आता तुम्हाला दाखवते, तो एक ब्लाऊज मी कंप्लीट केला आणि हा ब्लाऊज मी कशा पद्धतीत कंप्लीट केला आहे ते मी दाखवते. हे अशा प्रकारे तुम्ही अस्तर जर तुम्ही जॉईन करून ठेवला तर तुमचा ब्लाऊज आहे ना अर्ध्या तासामध्ये तुमचा अटॅच करून एकदम फिनिशिंगसहित ब्लाऊज शिवून होतो आणि खूप चांगल्या पद्धतीत दिसतो आणि खूप म्हणजे खूप चांगला फिनिशिंगनी दिसतो. आता हा बघा, हा जो मी कंप्लीट केलेला ब्लाऊज आहे खूप सुंदर दिसतो. जसा की ब्लाऊज बाहेरून सुंदर दिसला पाहिजे तसाच आतूनसुद्धा सुंदर दिसला पाहिजे फिनिशिंगनी, कारण की फिनिशिंग जास्त करून लोकं बघितली जाते आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती फिनिशिंगच्या बाबतीमध्येच मी तुम्हाला काही टिप्स देणार आहेत. आता की मी ही जी ब्लाऊज आहे ती बटनाची आहे, त्याला मी बटनासाठी खाच करते, त्याच्यासाठी मी छोटीशी कैची वापरले. जसं की तुम्हीसुद्धा कैचीचा अशा प्रकारे वापर करू शकता, कारण की मोठ्या कैचीचा जर तुम्ही वापर केलात तर तुमचं खाचं लकीली म्हणजे असं कुठे म्हणजे असं बाय चान्स लक्ष इकडे तिकडे गेला की तो खाचाचा म्हणजे पुढे जाऊन माग पडू शकतो, जसं की मी तुम्हाला दाखवते. त्याच्यामुळं काळजीपूर्वक ब्लाऊज शिवून आपल्याला द्यायचा असतो कस्टमरला. इथं मी फिनिशिंग दाखवते, जसं की सरळ लाईन माझी आले फिनिशिंगची. ब्लाऊज खूप सुंदर दिसतो आतूनसुद्धा आणि बाहेरूनसुद्धा. हे असंच जर तुम्ही टिप्स वापरलात की तुमच्याकडे कस्टमरची लाईन लागणार म्हणजे लागणारच. आणि ह्याच्यामध्ये मी तुम्हाला तोच दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, मी कशाप्रकारे फिनिशिंग दिले ब्लाऊजसाठी आणि तेच तुम्हाला दाखवण्याचा ह्याच्यामध्ये प्रयत्न करत आहे. ठीक आहे, आता जो हा जो पिंक कलरचा हा ब्लाऊज माझा पूर्ण कम्प्लीटली झाला आहे आणि क्रीम कलरचासुद्धा माझे दोन ब्लाऊजांचा टार्गेट होता तो कंप्लीट झालेला आहे. आणि नंतर मग तुम्हाला जेव्हा तुम्ही कस्टमरचा ब्लाऊज घेता, ज्या टायमाला तुम्ही ऑर्डर घेता, जेव्हा तुम्हाला मापाचं ब्लाऊज जेव्हा तुम्ही शिवलेलं येतं त्या टायमाला समजायचं की आपली क्वालिटी त्यांना आवडलेली आहे. जसं की आम्हाला हा पिंक कलरचा ब्लाऊज मी शिवलेला मला मापासाठी आलेला आहे, तेव्हा खूप भारी वाटतं, कारण की आपणच शिवलेला असतो. Okay, thank you.